NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहाद्यात पुन्हा वाहतूक कोंडी, गांधी पुतळ्याजवळ कंटेनर बंद पडल्याने वाहतूक ठप्प. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी परिसरात शुभभूषणाला प्रारंभ, शहरात फलकांची सजावट. shahada शहरात भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव उत्साहात साजरा. हनुमान जयंतीनिमित्त हनुमान मंदिरात भंडाऱ्याचे आयोजन, भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे येथील मध्यरात्री आमदार अनुप अग्रवाल यांच्या घराबाहेर प्रहारचे टेंबा आंदोलन. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गांधी पुतळ्याजवळ एक कंटेनर अचानक बंद पडल्याने पुन्हा एकदा वाहतूक कोंडीची वेळ आली. काही तासांसाठी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि क्रेनच्या सहाय्याने बंद पडलेला कंटेनर हटवून वाहतूक सुरळीत केली. मात्र या दरम्यान मार्ग वळवण्यात आल्याने ST बससेवा विस्कळीत झाली आणि प्रवाशांचे हाल झाले. प्रशासनाने वेळोवेळी उपाययोजना कराव्यात आणि रस्त्यांवर अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, NDT news. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त shahada शहरात विविध ठिकाणी सजावटीस प्रारंभ झाला आहे. बाबासाहेबांच्या पुतळा परिसरात शुभभूषणाचे काम अंतिम टप्प्यात असून शहरात मुख्य रस्त्यांवर शुभेच्छा फलकही लावण्यात आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असून त्यासाठी संपूर्ण शहरात उत्साही वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विद्युत रोषणाईसह फुलांची सजावट केली जात आहे. तसेच सामाजिक संघटनांच्या वतीने विविध ठिकाणी झेंडे व फलक लावून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. शहरातील नागरिक, विद्यार्थी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत असून या निमित्ताने सामाजिक एकतेचा संदेश दिला जात आहे. Bureau report, NDT news.
भगवान महावीरांच्या जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त shahada शहरात सकाळी 8:30 वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जैन मंदिरापासून सुरू झालेली ही यात्रा तूप बाजार, सोनार गल्ली, गुजर गल्ली, जुना प्रकाशा रोड, गांधी पुतळा, नगरपालिका व मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करत भक्तिमय वातावरणात पार पडली. शोभायात्रेत सकल जैन समाजाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांच्या पारंपरिक वेशभूषेत आणि पुरुषांचा धार्मिक उत्साह पाहण्यासारखा होता. भगवान महावीरांच्या अहिंसेच्या मार्गाचे स्मरण करून अन्नदान, रक्तदान अशा विविध सामाजिक उपक्रमांचेही आयोजन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जैन समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, NDT news. Hanuman जयंतीनिमित्त shahada येथील बसस्थानक समोरील हनुमान मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. मंदिर समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या भंडाऱ्याला शहरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घेतला. जयंतीनिमित्त मंदिरात धार्मिक वातावरण तयार झाले होते. सकाळपासूनच दर्शनासाठी भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. भजन, पूजन, आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंदिर समितीने योग्य त्या सुविधा व स्वच्छतेचीही काळजी घेतल्याने संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडला. Bureau report, NDT news. शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफीची आश्वासने सरकारने पाळावीत या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मध्यरात्री आमदार अनुप अग्रवाल यांच्या धुळे येथील निवासस्थानाबाहेर टेंबा आंदोलन केले. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन लक्षवेधी ठरले असून शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण maharashtra त आज हे आंदोलन रात्री 11-12 वाजता महात्मा फुले जयंती यांच्या जयंतीचं औचित्य साधून करतोय. कारण हे लोकप्रतिनिधी ज्या वेळेला निवडणुकीला उभे होते, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. पण ते निवडून आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं की आम्ही ही घोषणा केलीच नाही. तर त्यांनी केलेल्या घोषणेची त्यांना आठवण करून देण्यासाठी रात्री 12 वाजेला आम्ही त्यांच्या घरावर हा मशाल मोर्चा आणला आहे की जेणेकरून ह्या उजेडामध्ये ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानातनं यांना अधिकार दिले, अधिकार दिल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड आणि शेतकऱ्यांसाठी जे काम केलं, त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे आलोय आणि ह्या मशालीद्वारे त्यांना आम्ही संदेश देतोय की जसं आम्ही उजेड तुमच्या दारापुढे आणला, तसाच तुम्ही शेतकऱ्यांसाठीचा उजेड हा विधानसभेत मांडा की जेणेकरून शेतकऱ्यांना कर्ज माफ होईल. आणि हा भगवा याच्यासाठी की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना सगळ्या मावळ्यांना एकत्र घेतलं आणि हा भगवा म्हणजे विजयाचं प्रतीक, ते आम्ही सोबत घेऊन आलेलो आहोत.
Bureau report, NDT news.